श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे बुधवार, तर बुधवारी आहे मौनी अमावस्या. तर ही जी अमावस्या आहे मकर संक्रांती झाल्यानंतरची ही अमावस्या आहे. त्यामुळे मग आपल्या घरातील पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा मग नजरबाधा होत असेल मुलांना किंवा मुलांची प्रगती होत नाही, खूप अभ्यास करतात पण पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, त्यासाठी मग आपल्याला आजच्या दिवशी अमावस्या हा असा दिवस आहे ज्यामुळे काय होतं की आपण ज्या पण काही सेवा उपाय करू त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी पितरांची पूजा केली तर पितृदोष दूर होतो. जर एखादी व्यक्ती व्यवसाय करत आहे त्यामध्ये पाहिजे तसं यश मिळत नसेल तर त्यावेळेस पण पितृदोष असू शकतो. घरामधील मुलांचा विवाह जुळून येत नाही, त्यावेळेस पण मुलांना पितृदोष असल्यानंतर पण विवाह जुळून येत नाहीत. म्हणून मग आपल्या घरामध्ये आपल्याला जेवढ्या आपल्या पितरांच्या सेवा करता येईल तेवढ्या अमावस्येच्या दिवशी मग पितरांच्या सेवा कराव्या. त्याचप्रमाणे दररोज आपल्याला देवांच्या पण पाहिजे तशा सेवा करणं होत नाही किंवा पितरांच्या पण सेवा करणं होत नाही, कळत न कळत आपल्याकडून काही चुका होतात. त्यामुळे मग अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी काय करायचं आहे, कापूरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत ज्यामुळे घरातील पितृदोष, वास्तुदोष, मुलांची नजरबाधा वगैरे दूर होण्यास मदत होते. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण जाळायच्या आहेत कापुरांसोबत, ते आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा केली तर पितृदोष दूर होतो. तर मग आता घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी वगैरे असेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, खास त्या व्यक्तीसाठी हा उपाय करायचा आहे. तर ज्यावेळेस सकाळी ती व्यक्ती स्नान करणार असेल तर त्यावेळेस मग त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि काळे तीळ टाकायचे आहेत, ज्यामुळे काय होतं की खूप दवाखाने करून पण आजारपण बरं होत नसेल तर त्यावेळेस पण पितृदोष असल्यावर पण त्या व्यक्तीचा आजारपण बरं होत नाही. म्हणून अमावस्येच्या दिवशी काळे तीळ आणि गोमूत्र आणि गंगाजल टाकून मग स्नान करायला ते पाणी द्यायचं आहे. त्याचप्रमाणे सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे, घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे, दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. नकारात्मकता निघून जाण्याचं काम करते आणि माता लक्ष्मीचा वास असतो आंब्यांच्या पानांमध्ये आणि माता लक्ष्मी आपल्या घरावरती कृपा राहते आणि घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत नाही. वास्तुदोष असेल तर दूर होण्यास, नजरबाधा दूर होते. म्हणून मग आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. आता आजच्या दिवशी काय करतात की मुलांना म्हणजेच की मुलांवरून जर काही वस्तू ओवाळून टाकल्या किंवा तर तो पितृदोष असेल तर मुलांची प्रगती होण्यास मदत होते. आणि मग आपल्याला आजच्या दिवशी दही भाताचा पण नैवेद्य दाखवायचा आहे, तर म्हणजेच की आपल्या पितरांसाठी नैवेद्य दाखवायचा आहे तो. तर काय करायचं आहे, शिळा भात न घेता आपल्याला थोडासा वा वाटीभर भात शिजवायचा आहे आणि मग त्यावरती दही टाकायचं आहे, थोडीशी हळदी कुंकू टाकायचं आहे आणि मग त्यावरती थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे आणि मग एखादी पत्रवाळी घ्यायचं आहे किंवा एखादा पुठ्ठा वगैरे घ्यायचा आहे आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. म्हणजेच की ओम पितृदेवताय नमः असं मग स्मरण करून मग एखाद्या खिडकीमध्ये भात ठेवायचा आहे किंवा तुम्ही मग कावळ्याला भात ठेवू शकता.
असा, ज्यामुळे काय होतं की आपल्या ज्यावेळेस तो भात खाल्ला जाईल, म्हणजेच पक्षी वगैरे भात खातील, तर मग आपल्या घर घरातील पितृदोष दूर होतो, आपला पितर तृप्त होतो. आणि मग आपल्या घरातील पितृदोष असेल तर मग पितरांची सेवा केल्यामुळे, पितरांना आपण खायला दिल्यामुळे पितरांना मोक्ष प्राप्त होतो. म्हणून मग आपल्याला हा जो भाताचा उपाय आहे तर हा भाताचा उपाय पण सगळ्यात प्रभावी उपाय आहे. म्हणून हा उपाय पण आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. त्याचप्रमाणे काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाची पण आजची पूजा करण्यास सगळ्यात महत्त्व दिले जाते. तर दुःख, दारिद्र्य, संकट दूर होण्यासाठी मग काही सेवा करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय कधी करायचा आहे, तर त्या एक तांब्याभरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं साखर टाकायची आहे आणि मग थोडंसं दूध टाकायचं आहे त्या पाण्यामध्ये आणि मग गंगाजल पण तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि ते तांब्याभरून पाणी घेऊन पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, माता लक्ष्मीचाही वास असतो. तर मग हा दिवसभरातून उपाय तुम्ही कधीही करू शकता पिंपळाच्या झाडाचा, पण सायंकाळी उपाय केल्याने लवकर प्रभावी ठरतो. म्हणून मग जात असताना तांब्याभरून पाणी घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि ओम पितृदेवताय नमः असं अकरा वेळा स्मरण करायचं आहे आणि दिवा लावून त्या दिव्याची पूजा करायची आहे. आणि मग ते जे पाणी घेऊन गेला आहात तर ते पाणी मग तिथे पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुमची जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल पिंपळाच्या झाडाच्या खोडावरती डोकं टेकून मग तुमची इच्छा सांगायची आहे. म्हणजे तुमचे संकटे अडचणी दूर होण्यासाठी सांगायचं आहे, इच्छा बोलायची आहे. आणि पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर घरी मग सरळ निघून यायचं आहे, मध्येच रस्त्यामध्ये कुठेही न थांबता. आणि घरामध्ये जर सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, घरातील मुलांची पतीची प्रगती होत नसेल तर त्यासाठी खास काय उपाय करायचा आहे. यावेळेस काय होतं की घराला लागलेल्या दोषामुळे पण आपल्या घरामध्ये ह्या अडचणी निर्माण होतात. तर त्यावेळेस एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्या पाण्यामध्ये पांढरे पाच फुले टाकायची आहेत आणि मग तुम्ही दक्षिण दिशेला जलार्पण करायचं आहे. यामुळे काय होतं की घराला लागलेला जो दोष आहे तर तो दोष दूर होण्यास मदत होते. म्हणून मग हा जो उपाय आहे तांब्या भरून पाणी घ्यायचा हा दक्षिण दिशेकडेच करायचा आहे. आणि त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे एक शेणाची गौरी घ्यायची आहे आणि मग त्यावरती पाच भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. तर शेणाची गौरी म्हणजे जिथे पूजेचं साहित्य वगैरे भेटतं त्या ठिकाणी तुम्हाला शेणाची गौरी सहज उपलब्ध होईल. आणि भीमसेनी कापराच्या पाच वड्या त्यावरती ठेवायच्या आहेत आणि त्यावरती थोडंसं तूप टाकायचं आहे आणि काळे तीळ टाकायचे आहेत. तर ही जी गौरी आहे तर ही गौरी मग कुठे ज जाळायची आहे. तर तुमचा जो घराचा मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजावरती मग ही गौरी जाळायची आहे. गौरीवरती भीमसेनी कापूर आणि काळे तीळ आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. यामुळे काय होतं की ह्या वस्तू जाळल्यामुळं घरातील आपल्या अडचणी दूर होतात आणि घराची प्रगती होते. तर आपल्या घरातील सतत एखादी व्यक्ती सतत आजारी असते, आजारपण बरं होत नाही, तर त्यावेळेस त्या व्यक्तीतील नकारात्मकता निघून जाण्यासाठी किंवा पितृदोष दूर होण्यासाठी तर त्या खास व्यक्तीसाठी मग हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे काय होतं की त्या व्यक्तीचा आजारपण वगैरे बरं होण्यास मदत होते. तर आता संध्याकाळी ज्यावेळेस आपल्याला कापूरासोबत ज्या वस्तू जाळायच्या आहेत त्या मग संध्याकाळी जाळायच्या आहेत. तर ह्या वस्तू मग एक कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे आणि मग त्या भांड्यामध्ये काय करायचं आहे, भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत आणि मग त्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता देवघरात म्हणजे देवघराच्या बाहेर लावलं तरी पण चालेल. तर हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः असं स्मरण करायचं आहे. आणि मग भीम भांडं घेतल्यानंतर भांड्यामध्ये भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, दोन काळी मिरी टाकायची आहेत आणि मग एक फूल असलेली लवंग टाकायची आहे. आणि हे तुम्ही मग घराच्या बाहेर जाळू शकता आणि मग त्यानंतर घरामध्ये घरात सगळीकडे फिरवू शकता ते भांडं घेऊन. यामुळे काय होतं की घरातील पितृदोष असेल तर दूर होतो, वास्तुदोष असेल तर दूर होतं. आणि मग ज्यावेळेस तुम्ही हे सगळं जाळत असताना एक एक करून एक भीमसेनी कापराची वडी टाकायची आहे आणि त्यानंतर मग एक लवंग टाकायची, मग मग त्यानंतर काळी मिरी टाकायची आहे. अशा पद्धतीने मग ह्या वस्तू जाळायच्या आहेत आणि जाळत असताना मग मंत्र म्हणायचा आहे, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणायचा आहे तुम्ही. किंवा आणि मग घरामध्ये सगळीकडे जाळत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग ह्या वस्तू सगळ्या जाळायच्या आहेत. तर हा उपाय मग आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील सगळ्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.